हाय, हॅलो, नमस्कार. मी अमृता, आपल्या Amruta Ware vlogमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं welcome करत आहे. तर आता सध्या ना मी माझं रुटीन शॉर्ट व्हिडिओमधून शेअर करत आहे आणि माझ्या लग्नाची गोष्ट हा आपला एपिसोड चालू आहे. एपिसोड म्हणू शकता याला तुम्ही. तर या एपिसोडमध्ये मी माझ्या लग्नाची स्टोरी सांगत आहे. अरेंज मॅरेज की लव्ह मॅरेज मी काल सांगितलं आणि माझ्या फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल देखील काल मी सांगितलं कालच्या व्हिडिओमध्ये. तर आज मी यांच्या फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल थोडंसं सांगते आणि तिथून पुढे आमचं लग्न कसं ठरलं ते सांगते. तर हे अगोदरपासून माझे हे ना अगोदरपासूनच इकडं राहत होते गुजरातमध्ये. म्हणजे माझे सासरे होते ना, ते त्यावेळेस BSc शिकलेले होते ते आणि जॉबसाठी ते गुजरातमध्ये आलेले होते. तर त्यांनी 1-2 वर्ष जॉब केला आणि नंतर मग labour contract, garden contract, watchman contract असं स्वतःचा बिझनेस चालू केला. नंतर खूप त्यांचं म्हणजे चांगलं चालू होतं इकडं. मग त्यांच्या लग्नानंतर परत ते इकडेच राहायला लागले. म्हणजे माझे मिस्टर, माझ्या नंदा वगैरे इकडेच झालेले आहेत आणि माझे मिस्टर एकच आहेत, मला 2 नंदा आहेत, हे असे तिघं भावंड आहेत. तर मग हे पण इकडं शिफ्ट झाले आणि नंतर कसं झालं ना, तर मुलगी बघायची होती, म्हणजे यांचं लग्न ठरवायचं होतं. तर मग यांना गावाला येणं तर गरजेचंच होतं आणि इथून आम्हाला गावाकडे यायला म्हणजे धाराशिवला यायला 12, 13, 14 तास लागतात. आणि म्हणून मग यांचं काय ठरलं होतं की <coughs> मुलगी बघायची, पण मग प्रत्येक मुलीला बघायला तू किती वेळा येशील एवढ्या लांबून, नाही का. मग आम्ही एक काम करतो की आम्ही 5-6 मुली बघून ठेवतो, 5-6 ठिकाणची स्थळं काढून ठेवतो, इन्क्वायरी करून ठेवतो, मुली बघून ठेवतो आणि मग तू ये, मग आपण एकाच दिवशी 5-6 मुली बघू किंवा 2 दिवसात 5-6 मुली बघू आणि त्या 5-6 मधून तू एखादी सिलेक्ट कर आणि नाही झाली तर तू चालला जा, परत आम्ही एखाद्या महिन्यात अजून 5-6 मुली बघू, असं होतं. आणि त्यावेळेस एवढं म्हणजे 2012 साली आमचं लग्न झालं, तर 2012ला 11ला ना एवढं मुलींचं शॉर्टेज नव्हतं, त्यावेळेस होत्या मुली भरपूर, असं होतं. मग असं झालं तर त्यांनी आले इकडनं अंकलेश्वरवरून ते गावाला आले आणि त्यांनी आम्हाला काही कळू दिलं नाही की आम्ही एकाच दिवसात खूप साऱ्या मुली बघणार आहे म्हणून. मग ते आले घरी आल्या, गावाकडे आल्यानंतर फोन आला ते बघायला की इकडे आम्ही मुलगी बघायला येतोय. पण त्याच्या अगोदर माझे वडील गेले होते त्यांना त्यांच्या तिकडे बघायला, त्यांच्या गावाला, त्यांचं जमीन घरदार सगळं मुलीकडचे पण बघायला जातात तसं हे पण बघायला गेले होते. माझे बप्पा गेले होते, बप्पा म्हणजे माझे वडील. आणि बप्पांनी तिकडे जाऊन बघितलं त्यांचं सगळं घरदार वगैरे. त्यांचं गावाला पण आमचं 2 BHK 2 bedroom hall किचनचं छान घर आहे आणि शेती पण यांना 10 12 13 13-14 एकर शेती आहे आणि शेती खूप चांगली आहे आमची. माझी सासरची शेती इतकी चांगली आहे ना की शेतात कुठं शोधला तरी एक दगड सापडणार नाही, एकदम काळी काळी माती आहे. आणि त्यावेळेस बप्पा ज्यावेळेस बघायला गेले होते ना त्यावेळेस शेतात ज्वारी लावलेली होती आणि बिना पाण्याची ज्वारी होती, एवढी मोठी मोठी कणसं आणि इतकी पांढरी शुभ्र ना की दुपारच्या वेळी ज्वारीवरती नजर राहत नव्हती, म्हणजे की इतकी चमकायची ती उन्हात ज्वारी, एवढी पांढरी शुभ्र, एवढे मोठे मोठे दाणे आणि मोठी मोठी कणसं अशी ज्वारी होती. आणि मग माझं फॅमिली बॅकग्राऊंड तर शेतीच आहे, तुम्हाला मी सांगितलं, आणि माझे वडील पण शेतीच करतात. मग त्यांना एक अट्रॅक्शन झालं ती शेत बघून, त्यांचं ज्वारी की बिना पाण्याची एवढी कशी किती चांगली ज्वारी आहे ही, शेत पण एवढं चांगले, घरदार पण आहे, मुलगा एकटाच आहे. आणि त्यांना मग सांगितलं होतं की तिकडं पण अंकलेश्वरमध्ये आमची 2 घरं आहेत, म्हणजे मी ही इथं राहते ना हे 4 BHK घर आणि दुसरं अजून एक घर होतं आमचं इथंच या सोसायटीत मागच्या लाईनला, ते रेंटने दिलेलं होतं. मग माझे वडील म्हटले की काही नाही, मला इकडचं सगळं पसंत आहे, एवढ्या लांब बघायला जायची काही गरज नाही, इकडचं बघूनच मी माझी मुलगी द्यायला तयार आहे, असं माझे वडील बोलले. फक्त मग आता मुलाला मुलगी पसंत पडली तर मी तयार आहे असं. आणि पण इकडे एवढ्या लांब गुजरातमध्ये मुलगी द्यायची, मग तिला काही त्रास दिला किंवा म्हणजे असं आईला एक भीती असतेच प्रत्येक आईला. माझी आई, मावशी आणि माझे मामा पूर्ण अगेन्स्ट होते की नाही द्यायची, एवढ्या लांब नाही द्यायची आपली मुलगी म्हणून. कारण मी मामाच्या तिकडं सगळ्यात मोठी होते, म्हणजे मामाच्या तिकडनं माझी आई मोठी होती, म्हणजे मी सगळ्यात मोठी होते, म्हणजे मामाच्या तिकडनं माझंच पहिलं लग्न माझंच होतं. म्हणजे ते थोडेसे टेन्शनमध्ये होते की नाही एवढ्या लांब नको द्यायला म्हणून. पण बाप्पांनी यांचं शेत आणि ते बघितलं होतं ना, त्यामुळे ते एकदम फुल इम्प्रेस झालेले होते. मग यांचं घर दार शेती बघून बाप्पांचं ठाम होतं की आपली मुलगी इथे द्यायची म्हणून, जर त्यांना पसंत पडली मुलगी तर. आणि मुलगा पण यांनी बघितलेला नव्हता, फोटोत बघितलेला होता पण असं प्रत्यक्षात नव्हता बघितला. मग हे बघायला आले आणि माझ्या घरी एक असं होतं की माझी आजी आणि आई अशी म्हणायची की आपल्या घरी जे पण कोणी पाहुणे येतील ना त्यांना बिना जेवता नाही पाठवायचं, लग्न ठरो की नाही ठरो, ते आपल्या घरी दुसऱ्यांदा येणार नाहीत, ते येणार आहेत तर जेवू खाऊन जातील. मग यांनी मस्त पुरणाचा स्वयंपाक वगैरे घातला, पोळ्या वगैरे केल्या. आणि मी करमाळ्यात होते कॉलेजला, माझं फर्स्ट इयरच चालू होतं करमाळ्यात. मग करमाळे ते गौंडरे 1 तासाचं अंतर होतं, 1 ते 40 मिनटं 45 मिनटं लागायची बसने. मग सकाळी सकाळी मला फोन आला की इकडं आज काही कॉलेजला जाऊ नको, गावाकडे ये तू, असं असं पाहुणे बघायला येणार आहेत. आणि त्याच्या अगोदर पण मला 2 मुलं बघून गेलेली होती. मग माझं फार डोकं सटकलेलं होतं की ही काय प्रकार आहे, कोणी आलं की यायचं, साडी बिडी नेसायची, त्यांच्यासमोर बसायचं, परत दुसरे आले की दुसऱ्यांच्या समोर. मला काय ही गोष्ट पटली नाही, मला फार म्हणजे वाईट वाटलं एक गोष्टीने की हे काय किती वेळ चालणार असं. आणि माझं वय पण लहान होतं त्यावेळेस, माझ्या म्हणजे खूप कमी, पहिलं मुलींची लग्न जरा करायची लवकरच बरं का, पण म्हणजे एक अभ्यासावर फोकस राहत नाही असं काही घरात चालतो ना विषय लग्नाचा वगैरे. तर मग माझी चिडचिड झाली आणि मी माझ्या आईला खूप बोलले, म्हटलं हे काय प्रकार आहे, म्हटलं मी लास्ट टाइम येणार आहे, इथून पुढं मी काय कुणी पाहुणे बिवणे आले तर येणार नाही, तुम्ही तुमचं लग्न फिक्स करायचं, मला काय सांगायचं नाही, मी कोणाच्या समोर नटून थटून परत परत बसणार नाही. मग असं झालं विषय. मग ते पण टेन्शनमध्ये आली, पोरगी तर संतापली भयंकर, मग आता इथून पुढे ती येते की नाही गावाकडं असं तसं. त्यांना पण वाईट वाटलं थोडंसं की माझ्या मनाला ह्या गोष्टी लागल्या म्हणून. मग आईचं त्यांनी तर स्पष्ट नाही म्हणून सांगितलं, तरी पण जबरदस्ती त्यांनी नाही आता आम्ही येणार आहे आज मुलगी बघायला. मग मी गेले गावाकडं, ते लोक आले आणि ते येता येता परांड्यामध्ये थांबले. परांड्यात एका मुलीला बघितलं आणि तिथून पुढे मला बघायला आले. आणि ते एक असतं ना फर्स्ट इम्प्रेशन असतं, तर ते तसं त्यांना ती मुलगी BScला होती आणि त्या दोघांचं फील्ड एकच होतं BScला, यांचं पण MSc झालेली, BSc नंतर MSc, आणि ती पण BScला होती. मग एकाच फील्डमध्ये मग त्यांनी त्यांचा तर मायलेकरांचा, माझ्या सासूबाईंचा त्यांचा विचार पण झाला, हिला आपण आता BScला ही असं पण हिची MSc करूया, मग ती पण जॉब करेल, दोघं एका फील्डमध्ये असं तसं खुश झाले. पण त्या मुलीचे थोडेसे दात पुढं होते, थोडेसे म्हणजे चांगलेच दात पुढं होते. मग नंतर तिच्या 2-3 बहिणी होत्या, ते त्यांचे पण दात पुढं होते. मग नंतर माझ्या ह्यांच्या काय लक्षात आलं काय माहिती, पुढे जाऊन मुलं पण असेच पुढे दाताची झाली तर काय करायचं <laughs> असं काहीतरी डोक्यात आलं. आणि मग घरी आले आमच्याकडे, म्हणजे बघितली म्हणायला एक फॉर्मॅलिटीज म्हणून ते पुढं आमच्या घरी केलं त्यांनी, तेवढं काही लक्ष देऊन म्हणजे बघितलंच नाही की इथं आपल्याला मुलगी बघायची, हिच्याशी लग्न करायचे, या हिशोबाने त्यांनी काय मला बघितलं नाही. असं आले, बघितलं, खाणं पिणं झालं आणि निघून गेले. मग घरी गेल्यानंतर माझ्या चुलत सासऱ्यांनी सांगितलं त्यांना समजावून की ही मुलगी व्यवस्थित राहील, हिचा म्हणजे हिच्या वडिलांकडचा या मुलीकडचा तुला सपोर्ट होईल आयुष्यभर. त्या मुलीला वडील नाही आहेत आणि शिवाय ती मुलगी सगळ्यात मोठी आहे, तिची लहान लहान भावंड आहेत. ती मुलीशी तू लग्न करशील त्या BScवाल्या, तर आयुष्यभर तुला तिच्या बहिणींचं, तिच्या भावाचं, तिच्या माहेरचं तुला बघावं लागेल. त्यांच्याकडून तुला काही सपोर्ट भेटणार नाही, पण तुलाच त्यांच्यासाठी सगळं करावं लागेल. मग तू विचार कर, ही मुलगी तू फक्त तिचं एज्युकेशन बघून ती मुलगी करू नको, तू ही मुलगी कर म्हणून. मग त्यांनी असं समजावलं. मग नंतर हे म्हणे अरे मी तर मुलगी नीट बघितलीच नाही, तिची हाईट पण बघितली नाही, काहीच नाही. आणि मला विचारलं की तुला मुलगा पसंत आहे का? मी म्हणले मी तर मुलगा बघितलाच नाही. <laughs> मग हे पुढे जात होते, मागून बघितलं होतं. मी म्हटलं काय नाही चालेल, हाईट बॉडी व्यवस्थित आहे म्हटलं, काय नाही चालेल म्हटलं. मग असं करून झालं. आणि यांचं मग कसं की म्हणजे सगळ्या गोष्टी मनासारख्या नाहीत भेटत, मुलाचं रूप बघायला गेलं तर बाकी गोष्टी भेटणार नाही, बाकी मुलीला आपल्या टेन्शन नाही राहणार, आयुष्यात कुठली गोष्ट कमवायचं सगळं ऑलरेडी तिच्याकडे असेल, या गोष्टींनी घरच्यांनी ह्या असा विचाराने लग्न त्यांनी हो म्हणून सांगितलं. मग ते परत सेकंड टाईम मला बघायला आले दुसऱ्या दिवशीच, परत 2 दिवसांनी परत अजून एकदा बघायला आले. तेव्हा मग आम्ही समोरासमोर बसलो, बोललो, बघितलं एकमेकांना. आणि मला तर काय तेव्हा एवढी अक्कल नव्हती, काय फर्स्ट इयरला म्हणल्यावर एवढी बुद्धी पण नव्हती, काही समजत पण नव्हतं. आपलं असंच बोलली, विचारायला तेवढ्या प्रश्नाचं उत्तर दिलं आणि नंतर ते घरी गेले. परत घरी गेल्यानंतर परत माझ्या सासूबाईंच्या पण मनात तीच मुलगी होती, कसं काय काय माहिती. मग त्यांचं चाललं थोडंफार असं तसं, काय करायचं, करायची का नाही करायची बघ. यांचं प्रेशर खूप यांना द्यायच्या त्या की बघ किरण, तुझ्या आयुष्याचा प्रश्न आहे, ह्यांचं ऐकू नको, हे तुला काय पण म्हणतील, तुझा तुझा निर्णय, असं तसं त्यांचं झालं. आणि मग फायनली शेवटी त्यांना पण माझ्या चुलत सासऱ्यांच्या गोष्टी पटल्या आणि त्यांनी हो म्हणून सांगितलं. मग त्यांचा होकार आल्याच्या नंतर परत मग आमचा म्हणजे जे कुंकुटिळा झाला ना आमचा साखरपुड्याचा कार्यक्रम, त्याला मी पण नव्हते आणि हे पण नव्हते. लग्न फिक्स करायचं ठरलं. मग हुंडा वगैरे ठरला, 3 लाख 4 तोळे असा हुंडा ठरला. मग माझे इकडचे सगळे मामा चुलते सगळ्यांना घेऊन गेले, त्यांना पण शेत वगैरे त्यांचं दाखवलं घरी. आणि गेल्यानंतर लगेचच मग ते कुंकुटिळ्याचा कार्यक्रम करून आले. मी पण नव्हते आणि हे पण नव्हते. आणि त्यावेळेस माझ्या कॉलेजची ट्रिप गेलेली होती, मी तर घरी पण नव्हते. कॉलेजवरून आल्यानंतर मग माझ्या मावशीने मला एक लाडू बुंदीचा खायला दिला आणि मला सांगितलं की घे हा तुझ्या घरचा लाडू. मग मी एकदम अशी मला एकदम असं काळजाला लागलं की घे हा तुझ्या घरचा लाडू. म्हटलं माझी मावशी आणि माझी आई सख्या बहिणी सख्या जावा, कधीच मला बहिणीची मुलगी असं पण समजलं नाही. स्वतःच्या मुलीसारखं प्रेम करणारी माझी मावशी मला आज असं का म्हणते की घे हा तुझ्या घरचा लाडू, म्हणजे मग आईने दिला असेल का बनवून गावाकडनं, असं का म्हणली तुझ्या घरचा लाडू. मग मी थोडीशी नाराज झाली, लाडू वगैरे खाल्ला, मग तू विचारलं नाही म्हणे लाडूबद्दल. मग म्हणे की तुझं लग्न ठरलं असं सांगितलं. मग एकदम शॉक, काय नाही, परत कॉलेजला जायची पण इच्छा नाही, अभ्यास करायची पण इच्छा नाही, आता कसं करायचं काय करायचं असं अशा कंडिशनमध्ये माझं लग्न ठरलं. आणि त्याच्यानंतर पुढं आमचं फोनवरती बोलणं वगैरे चालू झालं. तर ते कसं झालं बोलणं, हे पण फोन करत नव्हते, मी पण करत नव्हते. माझ्या एका मैत्रिणीने आम्हाला कॉन्टॅक्टमध्ये आणलं आणि त्याच्यानंतर परत अजून खूप गैरसमज झाले, त्यांनी मला फोन करणं बंद केलं अचानकच. खूप काही गोष्टी झाल्या लग्नाच्या आधी पण, तर त्या मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये सांगेल. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच.
तर चला, इथून पुढची माझी स्टोरी जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. नमस्कार.